साडेतीन कोटी रुपये खर्चून तयार केलेल्या मॉडेल रस्त्यांची चक्क झाली चाळणी. मनसे सैनिकांनी केले खड्ड्यांचे प्रतिकात्मक पूजन. सावेडीतील तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौक ते महालपर्यंतच्या रस्त्याची अवघ्या 6 महिन्यातच अक्षरशः चाळणी झाली आहे. तब्बल साडेतीन कोटी रुपये खर्चून हा रस्ता पालिकेने ठेकेदाराकडून तयार करून घेतला होता. पुढील 10-15 वर्षे टिकेल असा मॉडेल हा रस्ता असेल असे सांगण्यात आले होते. हा रस्ता 6 महिन्यातच उखडलाय. पालिकेचे भ्रष्ट अधिकारी, मुजोर ठेकेदार आणि लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत. नगरकरांच्या वतीने या विरोधात आवाज उठविण्यासाठी मनसे सैनिक पुढे आले आहेत आणि त्यांनी प्रोफेसर कॉलनी चौकात खड्ड्यांचे पूजन करून गांधीगिरी केली. यावेळी जिल्हाप्रमुख सचिन डफळ, शहर प्रमुख गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी विनोद काकडे, संतोष साळवे, संदीप चौधरी, किरण रोकडे, प्रकाश गायकवाड, प्रमोद ठाकूर, प्रशांत जाधव, महेश चव्हाण, तुषार हिरवे, संकेत व्यवहारे आदी सहभागी झाले होते.
काल महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महापालिकेचे आयुक्त यांची आम्ही भेट घेतली की आज ज्या नगर शहराची अवस्था एखाद्या नांगरलेल्या शहरासारखी या ठिकाणी झालेली आहे. प्रामुख्याने आम्ही सध्या चाललेल्या कामावर बोलणार नाही, कारण त्याच्याही दर्जाच्या बाबत आम्हाला या ठिकाणी बोलायचंच होतं. पण जे 6 महिन्यापूर्वी, 1 वर्षापूर्वी किंवा 8 महिन्यापूर्वी कामं झालेली आहेत, त्या कामाच्या संदर्भात आम्ही आयुक्तांच्या या ठिकाणी डोळे उघडण्याचा प्रयत्न केला की आज जे आम्ही या रोडच्या बाबतीत आज आंदोलन केलंय की इथल्या मॉडेल रोडचं आम्ही या ठिकाणी पूजन केलं, कारण आम्हाला नगरकरांना हे दाखवून द्यायचं आहे की असा रस्ता उभ्या भारतात आपल्याला या ठिकाणी सापडणार नाही. कारण ज्या पद्धतीने गाजावाजा करून या ठिकाणी मॉडेल रोड काय असतो, कारण हा साधारण पोलीस स्टेशन पासून महालापर्यंत या ठिकाणी गेलेला रोड आहे, त्याचा दर्जा अशा पद्धतीने झाला की 6 महिन्यातच हा रोड उकडून एकदम खराब या ठिकाणी अवस्थेमध्ये झालेला आहे. की आज अशी म्हणण्याची या ठिकाणची नागरिकांची, व्यापाऱ्यांची अवस्था अशी झाली की पहिला रोड आपला बरा होता, अशा पद्धतीचा या ठिकाणी रोड झालेला आहे. दुसरी गोष्ट, या रोडच्या बाबतीत एका रात्रीत हा रोड महालापर्यंत गेलेला आहे. असं कुठलं टेक्निक होतं? काल आम्ही आयुक्त साहेबांना तेच म्हणलं की उभ्या भारतामध्ये अशा पद्धतीचं काम या ठिकाणी उभं राहिलं, याचंही टेक्निक आम्हाला समजलं पाहिजे. कारण असं टेक्निक कुठंच नाहीये की एका रात्री एवढ्या चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं. कारण ती अवस्था तुम्हाला दिसलेली आहे, आज तो पूर्णपणे उकडून गेलेला आहे. जी आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस ते जे संबंधित अभियंता होते त्यांनी त्या संबंधित ठेकेदाराकडनं 15 लाख रुपये या ठिकाणी आकारलेले आहेत. हे फक्त डिपॉझिट 15 लाखात या ठिकाणचे खड्डे बुजवणे शक्यच होणार नाही. पद्धतीने याचे 7-7 लाख रुपये एक नगरसेवक घेतात, तर याची किंमतच 56 लाख रुपये होती सर्वांना वाटून, कारण 8 नगरसेवक येतात. आणि मग काय तुमचा दर्जा या ठिकाणी टिकला जाणार आहे? आणि या पद्धतीचं आज महाराष्ट्र निर्माण सेनेने या ठिकाणी पूजन केलेले असे 12-15 रोड आहे. याच्या बाबतीत एक एक रोड रोज याचं घेऊन ज्या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम झालेलं आहे, ज्या ज्या ठिकाणचा काय भ्रष्टाचार झालेला आहे, हे उघड करण्याची भूमिका महाराष्ट्र निर्माण सेनेने घेतलेली आहे. आणि दुसरं, आयुक्तांना आम्ही हे सांगितलेलं आहे की एक नागरिक म्हणून, एक महाराष्ट्र निर्माण सेनेचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आपल्या विरुद्ध रीतसर पोलीस स्टेशनमध्ये आणि ठेकेदाराविरुद्ध गुन्हा नोंदवणार आहोत.
तोफखाना पोलीस स्टेशन आम्ही प्रोफेसर चौक येथे तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग महाल या आत्ताच 2-4 महिन्यापूर्वी सुमारे 3.5 कोटी रुपये खर्च करून जो महापालिकेने रस्ता तयार केला त्याचा एक आम्ही आभार मानण्यासाठी सदर रस्त्याची पूजा केलेली आहे. आता एखाद्याचं जसं जलपूजन केलं जातं तसं आम्ही रस्त्याचं पूजन केलं. हे उपासात्मक पूजन आहे. म्हणजे महाजनतेच्या 3.5 करोड रुपये खर्च करून 4च महिन्यात ह्या सदर रस्त्याची अवस्था अशी झाली की पूर्वी इथं रस्ता होता का नव्हता अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या बाबीकडं, या खराब रस्त्याकडं महापालिकेचं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी इथं आम्ही हे रोडची पूजा केलेली आहे. वास्तविक उपनगरातील नागरिकांना या ज्यावेळेस रोडचं काम सुरू केलं, फार फार मोठ्या थाटामाटात काम सुरू झालं, उद्घाटन सुरू झालं, उद्घाटन करून काम सुरू झालं तर लोकांना फार आशा झाली होती की आम्हाला फार मोठा दिलासा मिळेल. परंतु झालं याच्या उलट 80% उपनगरातील नागरिक या रस्त्याचा वापर करतात. सदर रस्त्याचा वापर करत असताना त्यांना इतका आता सध्या त्रास होतोय आणि 3 महिन्यात या रस्त्याची अवस्था फार खराब झालेली आहे. म्हणजे रस्ता वापरण्यायोग्य राहिलेला नाहीये. तर महापालिकेला आम्ही आता लेखी एक तक्रार अर्ज केलेला आहे की सदर ह्या खराब रस्त्याला कारणीभूत असणारे महापालिकेतले अभियंते, तिथले नगरसेवक या वार्डातले, या सुरुवात जिथं झालेली तिथल्या प्रभागाचे नगरसेवक आणि जिथं रोड संपतो तिथले नगरसेवक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही सदर भागातल्या पोलीस स्टेशनमध्ये हे आंदोलन करू, प्रशासनाला खाजगी फिर्याद दाखल करायला भाग पाडू. आणि अशाच प्रकारे महापालिकेने जिथे जिथे नागरिकांच्या पैशाची नासाडी करून किंवा लूटमार करून जनतेला लुटून लोकप्रतिनिधींनी आणि महापालिका प्रशासनाच्या इंजिनियरांनी आणि ठेकेदारांनी रस्त्याची खराब क्वालिटीमध्ये काम केलेलं किंवा आताच नुकत्याच झालेल्या रस्त्याचं काम खराब झालेलं आहे तिथे सुद्धा असंच उपवासात्मक आम्ही पूजा करून याबाबत जनतेच्या न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आवाज उठवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्युज 24 घडामोडी, Ahmednagar.